मार्केट सारखे गोलगोल तांदळाचे पापड बनवण्यासाठी मी इथे तांदळाचे पीठ घेतले आहे. 4 वाटी तांदळाचे पीठ घेतले आहे. हे आपण जे नेहमी रोजच्या वापरात भाकरीचे पीठ आहे तेच मी घेतले आहे. आता इथे अर्धा चमचा पापडखार घालायचा आहे, अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. त्यानंतर हे सर्व अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला 4 वाट्या घ्यायच्या आहेत किंवा 4 बाऊल घ्यायचे आहेत व त्यामध्ये एक एक वाटी पीठ असं वेगळं करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी वेगळं करून घेतलं एक एक वाटी पीठ. त्यानंतर माझ्याकडे जे कलर होते ते मी इथे वापर केलेत. प्रत्येकी पाव पाव चमचा मी कलर इथे घातलेला आहे व व्यवस्थित पिठामध्ये मिक्स करून घेतले आहे. त्यानंतर आपल्याला ज्या वाटीने पीठ घेतले होते त्याच वाटीने 4 वाट्या पाणी उकळत ठेवायचे आहे. ते पाणी उकळल्यानंतर आपण यामध्ये एक एक वाटी पाणी ओतणार आहोत. भाकरीसाठी जसं आपण भागवाट करून घेतो तशाच पद्धतीने हे आपल्याला पिठामध्ये कडकडीत पाणी ओतून घ्यायचे आहे एक एक वाटी व आपल्याला ही पीठं अगदी व्यवस्थित अशी मळून घ्यायची आहे. त्यामुळे पिठाला छान चिकटपणा येईल व पापड आपला छान लाटला जाईल. हे बघा, अशा पद्धतीने मी पीठ व्यवस्थित असं मळून घेतलेलं आहे. आता आपण याचे पापड लाटणार आहोत. सर्वात प्रथम मी हिरवा कलर घेतलेला आहे व प्लास्टिकची पिशवी अशा पद्धतीनं कट करून घेतले व त्यामध्ये मळलेला गोळा यामध्ये घालायचा आहे. मळलेला गोळा या पिशवीला थोडंसं दोन्ही साईडनं तेल लावायचे आहे, त्यामुळे आपला पापड चिकटणार नाही व व्यवस्थित काढता येईल. पातळ असा आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. सर्वत्र पातळ फिरवून फिरवून आपल्याला हा अशा पद्धतीनं लाटून घ्यायचा आहे. फिरवून फिरवून थोडासा हा असा गोळा लाटून घ्यायचा आहे. एक्स्ट्रा पीठ आहे ते मी काढून घेते व पातळ असा मी गोळा लाटून घेते आहे. तर अशा पद्धतीनं पापड केल्यामुळं अगदी छान पापड होतात. मुलांना देखील अतिशय आवडतात असे पापड व अगदी सोप्या पद्धतीने हे मी दाखवले आहेत. याला उन्हाची अजिबात गरज नाही. मी सर्व पापड पंख्याच्या वाऱ्याखाली सुकवून घेतलेत. अगदी एक दिवसामध्ये आरामात हे पापड सुकतात. अशा पद्धतीने साईडला जे पीठ आलेलं आहे ते मी काढून घेतलेलं आहे व वरची पिशवी आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. एक छोट्या किटलीचं झाकण माझ्याकडे होतं तर त्याला मी तेल लावून अशा पद्धतीनं मी झाकणाच्या साहाय्याने अशा पद्धतीनं मी सर्वत्र छाप उठवून घेतलेत. अगदी व्यवस्थित सर्वत्र असे छाप उठवून घ्यायचे आहेत व नंतर आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. हे वाफवण्यासाठी आपल्याला पाणी ठेवायचं आहे. हे पापड वाफवण्यासाठी 15 मिनिटं हे वाफवून घ्यायचे आहेत. त्यामुळे मी एक छोट्या साईजचा चाळणीच्या आकाराचा बटर पेपर कट करून घेतला आहे व मी गॅसवर ठेवून दिलेला आहे. बटर पेपर घेतल्यामुळे पापडामध्ये पाणी मिक्स होत नाही व व्यवस्थित न चिकटता पापड वाफवले जातात. म्हणून एक छोट्या आकाराचे बटर पेपर मी कट करून घेतला आहे. अशा पद्धतीनं सर्व पापड काढून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय पुन्हा एकदा मी गोळा लाटून घेतलेला आहे व मधलं त्यामधलं सगळं काढून घेतलेलं आहे व अशा पद्धतीनं व्यवस्थित पापड झाले आहेत. अशा पद्धतीनं मी सर्व पापड करून घेतलेत व एका चाळणीमध्ये ते छान असे 15 मिनिटांसाठी आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती पाणी तापायला ठेवायचं आहे व अशा पद्धतीनं हे बघा, अशा पद्धतीनं यामध्ये पापड पसरवून 15 मिनिटांसाठी हे सुकवून घ्यायचे आहेत. अगदी 15 मिनिटात छान असे हे वाफवले जातात. इथे तुम्ही बघा, मी पापड वाफवून घेतलेले आहेत. अगदी व्यवस्थित ओले न होता व्यवस्थित असे पापड वाफवले गेले आहेत. आता हे वाफवलेले पापड एका पंख्याखाली आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. सर्व पापड मी करून घेतले. तुम्ही बघू शकता इतके सुंदर पापड झाले आहेत, दिसायला अगदी सुंदर दिसतायत. अशा पद्धतीनं मी एक दिवसामध्ये हे पापड सुकतात पंख्याखाली. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर चॅनेलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक नक्की करा व हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पूर्ण एक दिवस व एक रात्र मी पंख्याखाली हे पापड सुकवून घेतलेत. अगदी दुसऱ्या दिवशी हे पापड अगदी एकदम छान असे सुकलेले आहे. तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला हा पापड फ्राय करून दाखवते. इथे मी कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. चांगलं तेल कडकडीत झाल्यानंतरच यामध्ये पापड टाकायचा आहे, नाहीतर पापड व्यवस्थित तळला जाणार नाही. हा बघा, अगदी सुंदर असा हा पापड तळला जातोय. अगदी सुंदर दिसतोय, कलर दिसायला अगदी छान दिसतोय. तुम्ही लग्नसराईमध्ये देखील रुखवतामध्ये अशा प्रकारचे पापड ठेवले जातात. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. इथे तांदूळ आपण कुठेही भिजवला नाही, अगदी सोप्या पद्धतीनं मी हे पापड दाखवले आहेत. तर ही रेसिपी ट्राय करण्यास काही हरकत नाही व शेअर देखील करा. अगदी सुंदर असे पापड तुम्ही बघू शकताय, छान असे फुललेले आहेत. आता मी हे तळलेले पापड तुम्हाला दाखवते. हे बघा, अगदी सुंदर असे दिसतायत. अगदी हाताने कुस्करले तर एकदम बारीक त्याचा चुरा होतोय, त्यामुळे एकदम सुंदर असे खुसखुशीत खायला पापड झालेले आहेत. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.